छत्तीसगड सीमेजवळील वांडोली गावात बारा ते पंधरा माओवादी तळ ठोकून असल्याच्या मिळालेल्या माहितीच्या आधारावर गडचिरोली येथून एक ऑपरेशन सुरू करण्यात आलंय, ज्यामध्ये डीवायएसपीच्या नेतृत्वाखाली सात सी सिक्स्टी पथकांना छत्तीसगड सीमेजवळील वांडोळी गावात पाठवण्यात आलंय. यावेळी सदर परिसरात जोरदार गोळीबार सुरू झाला आणि उशिरापर्यंत सहा तासाहून अधिक काळ अधूनमधून सुरू होता. त्यानंतर परिसरात केलेल्या शोध अभियानात आतापर्यंत बारा माओवाद्यांचे मृतदेह सापडलेत. तसेच आतापर्यंत तीन ए के फॉर्टी सेवन, दोन I N S S, एक कार्बाईन, एक एस एल आर यासह सात ऑटोमॅटिक शस्त्रे करण जप्त करण्यात आली आहेत. सी सिक्स्टीचे एक पोलीस उपनिरीक्षक आणि एक जवान हे गोळी लागून जखमी झालेत. ते धोक्याबाहेर असून त्यांना बाहेर काढण्यात आलं असून त्यांना नागपुरात हलवण्यात आलंय. माननीय श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य आणि पालकमंत्री गडचिरोली यांनी वरील यशस्वी मोठ्या अभियानासाठी सी सिक्स्टी कमांडो आणि गडचिरोली पोलिसांना एक्कावन्न लाख रुपयाचं रोख बक्षीस जाहीर केलंय. Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.